विठ्ठलाचं एक गीत टाकीते, विठ्ठलाच्या लग्नाचं. या पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बासिंग लगीन देवाचं लागत. या पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बासिंग लगीन देवाचं लागत. राजा भीमकाची कन्या रुक्मिणी होते उपवर. राजा भीमकाची कन्या रुक्मिणी होते उपवर. लिहून पत्रिका दिल देशोदेशीवर. लिहून पत्रिका दिल देशोदेशीवर. टाळ मृदुंग किती हर्षान वाजत, टाळ मृदुंग किती हर्षान वाजत, सोन्याचं बासिंग लगीन देवाच लागत. सोन्याचं बासिंग लगीन देवाच लागत. या पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बासिंग लगीन देवाच लागत. सोन्याचं बासिंग लगीन देवाच लागत. राजा भीमकाला होत्या नऊ जणी कन्या. राजा भीमकाला होत्या नऊ जणी कन्या. धाकटी रुक्मिण दिली पंढरीच्या वाण्या. धाकटी रुक्मिण दिली पंढरीच्या वाण्या. 9 लाख मोती पायी जोडव्याला साजत, सोन्याचं बासिंग लगीन देवाच लागत. सोन्याचं बासिंग लगीन देवाच लागत. या पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बासिंग लगीन देवाच लागत. सोन्याचं बासिंग लगीन देवाच लागत. 9 लाख मोती विठुरायाच्या कळसाला. 9 लाख मोती विठुरायाच्या कळसाला. चढ उतार करताना गवंडी दादा आळसला. चढ उतार करताना गवंडी दादा आळसला.
सांगतो भीम काला माझ्या लेकीच हाय व नाथ. सांगतो भीम काला माझ्या लेकीच हाय व नाथ. सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. या पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. गीत आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.